Ambernath मध्ये पिसुरी जातीच्या दुर्मिळ हरणाच्या शिकारीचा प्रयत्न झाल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. जखमी अवस्थेत Ambernath M I D C भागात आढळल्यानंतर त्याला उपचारासाठी बोरिवलीच्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात दाखल करण्यात आलंय. पिसुरी जातीचं हे हरिण संरक्षित प्रजातीत मोडतं. रविवारी पहाटेच्या सुमारास Ambernathच्या आनंदनगर एम I D सीतील एका कारखान्याजवळ हे हरिण एका कामगाराला जखमी अवस्थेत आढळलं. याबाबत त्यानं प्राणीमित्र आणि वनविभागाला माहिती देताच त्यांनी या ठिकाणी धाव घेत हरणाला ताब्यात घेतलं. यावेळी हे हरिण गंभीर जखमी अवस्थेत असल्यानं त्याला उपचारांसाठी संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात दाखल करण्यात आलंय. तिथे त्याची तपासणी केली असता त्याच्या शरीरात पाच गोळ्या आढळून आल्यात. त्यामुळे दुर्मिळ प्रजातीच्या या हरणाची शिकार करण्याचा प्रयत्न झाल्याची बाब समोर आली आहे. आता त्याच्या शिकारीचा प्रयत्न नेमका केला कोणी याचा तपास वनविभागाकडून केला जातोय.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.